मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. पर्याय आपल्या समोर आहे. पर्याय ए सिंह, बी लांडोर, सी चित्ता, डी वाघ. उत्तर आहे बी लांडोर. दुसरा प्रश्न, सुया या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग कोणते आहे? ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग, डी उभयलिंग. उत्तर आहे बी स्त्रीलिंग. पुढचा प्रश्न, लाल महाल ही प्रसिद्ध वास्तू कोठे आहे? पर्याय पाहूयात. A Pune, B Nashik, C Satara, D Nagpur. उत्तर आहे ए पुणे या ठिकाणी ए आहे. चौथा प्रश्न, पुणे जिल्ह्यात एकूण किती कटक मंडळे आहेत? पर्याय पाहूयात. ए एक कटक मंडळ, बी दोन, सी तीन, डी चार. उत्तर आहे सी तीन कटक मंडळे आहेत पुणे जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, खालील नामांसाठी योग्य ध्वनिदर्शक पर्याय निवडा. उदाहरणार्थ नाण्यांचा ए भळभळ, बी छनछनाट, सी गडगडाट, डी खडखडाट. उत्तर आहे डी खडखडाट. सांगा पाहू याचं उत्तर. रोल करून ठेवता येण्याजोगा जगातील पहिला टीव्ही कोणत्या कंपनीचा आहे? याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं. आपलं नाव सुद्धा शेअर करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपलं नाव घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरतीसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत. धन्यवाद.